News one Maharashtra.
Beed जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मौजे इसुपोडगाव या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे गडकर मल्लिकार्जुन माणिकराव. ते शिक्षण क्षेत्रामध्ये मागच्या अनेक वर्षांपासून उत्कृष्ट कार्य करत आहेत. शिक्षक नेते स्वर्गीय द बा घुमरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये आपले नाव मोठे केलेले आहे. त्यांचे अनेक विद्यार्थी आजवर विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत. विविध ठिकाणी अधिकारीही झालेले आहेत. बालपणापासूनच मल्लिकार्जुन गडकर सर यांना शिक्षणाची मोठी आवड होती. यामुळे ते मन लावून शिकलेले आहेत. शैक्षणिक कालावधीमध्ये ते नेहमीच टॉपर्स राहिलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी ते नेहमीच कार्यमग्न असतात. विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी ते वेळप्रसंगी शिक्षाही करतात आणि विद्यार्थ्यांच्या सुधारणेनंतर त्याच विद्यार्थ्याचे मग कौतुक करून त्याच्या पाठीवर कौतुकाची थापही टाकतात. यामुळे विद्यार्थ्यांची शिक्षणातील गोडी वाढते. अत्यंत चांगल्या प्रकारे ते विद्यार्थ्यांचे समुपदेशन करतात. यामुळे ते विद्यार्थीप्रिय आणि पालकप्रिय शिक्षक झालेले आहेत. यामुळेच त्यांच्या शाळेतील आजी माजी सर्व विद्यार्थी कायम त्यांचा आणि त्यांच्या शाळेचा मान सन्मान सांभाळताना दिसतात. म्हणून अशा या गडकर सरांच्या कार्याची नोंद घेऊन त्यांना द बा घुमरे तात्या यांच्या नावाने असलेल्या अशा आदर्श शिक्षक पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्या आजवरच्या या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News One Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव रमेश महादेव सावंत, राहणार सुबडगाव. माझे मित्र गडकर सर आजचे पुरस्कार सन्माननीय गडकर सर यांना दबा घुमरे पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्ही मित्र परिवारातर्फे त्यांचे स्वागत करे केलेले आहे. आणि माझे मित्र हे असे आहेत की त्यांना शिक्षणाची खूप गोडी, नावलौकिक होण्याची, विद्यार्थ्यांचा अनुभव, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि खूप खूप सखोल असं मार्गदर्शन देऊन त्यांनी विद्यार्थी घडवले. आमच्या पंचवीस कृषीतील आदर्श शिक्षक पुरस्कार मिळण्याचे एकदम विश्वसनीय असे माननीय गडकर सर यांना घुमरे पुरस्कार देऊन सन्मानित केलं. त्याबद्दल आम्ही सर्व मित्र परिवार गावकऱ्याच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
माझं नाव माणिक शंकरप्पा गडकर. लहानपणापासून वडिलाचं लवकर छत्र हरवलं. आम्ही तीन भाऊ. अत्यंत कठीण आणि गरिबी परिस्थितीतून धडपड करीत धडपड करीत शिक्षणाचा थोडाफार ध्यास घेत शिक्षण वगैरे पूर्ण केलं. मॅट्रिकची परीक्षा पास झालो. मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर एक दोन वर्ष कळंबला मोहेकर विद्यापीठामध्ये कॉलेजला प्रवेश घेतला. दोन वर्ष तिथं प्रवेश घेतल्यानंतर P U C first year केलं. दुसऱ्या वर्षी पण आर्थिक परिस्थितीचा त्रास जाणवत असल्यामुळे शिक्षण सोडून दिलं. आणि त्यानंतर हळूहळू शेती व्यवसायाकडे वळून घरची परिस्थिती बघत बघत आपल्या मुलाकडं पाहून आपण नाही शिकलो, आपल्या आर्थिक परिस्थितीनं आपल्याला शिकता आलं नाही, तरीसुद्धा आपण आपल्या मुलांना कुठल्या तरी पद्धतीनं चांगलं शिक्षण देऊन मुलं घडवावी आणि घडावी या भावनेतून प्रयत्न करण्याचा हमेशा प्रयत्न केला. त्यामध्ये सामाजिक कार्याची थोडीफार आवड असल्यामुळं ग्रामपंचायत सदस्य म्हणून पाच वर्ष या गावच्या प्रतिनिधी म्हणून मला काम करण्याची संधी गाववाल्यांनी दिली होती. तसंच सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून समाजकार्य करण्याचे पाच वर्ष दहा वर्ष जवळजवळ दोन वेळेस संस्थेतून निवडणूक लढवून मी सेवा केली. आणि या सगळ्या सेवेतून आमच्या इथली श्रीराम शिक्षण संस्था मोडकळीस आली, मोडली गेली. आणि त्यानंतर आता काय करायचं, आपले मुलं कशी शिकायचे, कसे हे करायचे, म्हणून मी आमच्या गावातले काही प्रतिष्ठित दोघा चौघा जणांनी असा प्रयत्न केला की इथं संस्था उघडली पाहिजे, चांगल्या माणसानं संस्था काढली पाहिजे. आणि त्या चळवळीत बीड जिल्ह्याचे तात्या घुमरे तात्या शिक्षण क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करणारी व्यक्ती म्हणून माझ्या पेपरमधून याच्यामधून वाचण्यात आलेलं होतं. मग आम्ही इथले काही शिक्षक, माध्यमिकचे प्राथमिकचे शिक्षकांनी त्यांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांना सांगितलं की सुमडगावमध्ये तुम्ही शाळा काढा, युनिट चांगलं आहे, ग्रामीण भागात आहे आणि इथं शाळा काढण्याचा तुम्ही प्रयत्न करावा अशी विनंती केल्यानंतर त्यांनी ठीक आहे म्हणले. मग त्यांनी शाळा काढली आणि शाळा काढल्यानंतर मुलांना त्यांच्या चांगल्या संबंधामुळं माझा पुतण्या पुतण्यानंतर माझ्या मुलालाही त्यांनी त्यांच्या संस्थेमध्ये घेण्यासाठी प्रयत्न केले. मी केवळ फक्त त्यांना एकच म्हणत होतो की माझा पुतण्या घेतला आहे, पण आता मुलाचा प्रश्न आहे, मुलगा बी शिक्षण पूर्ण केलं आहे त्यानं, त्याचं काय करणार तुम्ही? तर त्यांनी सहानुभूतीनं मला जवळ करून सांगितलं, तुम्ही त्याची काळजी करू नका, त्याला मी कशाही पद्धतीत कुठंही बसविणार म्हणजे बसविणार. त्याप्रमाणे त्यांनी शब्द पाळला आणि शब्द पाळून त्याला काही वर्ष गेवराईच्या त्यांच्या शाळेवर काम करायला लावलं. तिथं मुख्याध्यापक म्हणून काम कर म्हणले काही दिवस. आणि पुन्हा इथं विज्ञान शाखा बिना ग्रँटची मिळाली आणि ती बिना ग्रँटची मिळाल्यानंतर मला म्हणले आपल्या ह्या ग्रँटला लवकरच ही ग्रँट मंजूर होणार आहे आणि तुमचा मुलगा हुशार आहे, तुमच्या मुलाला मी ह्या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करायला लावणार आहे. आणि मग तात्या जेवढ्या समयसूचकतेनं आमच्या कुटुंबाकडे पाहत होते त्या पद्धतीनं आत्ताचे सचिव दीपकराव घुमरे त्यांचंही चांगल्या प्रकारे लक्ष आमच्या कुटुंबावर आहे. शेवटी मी असं म्हणेन की माझी श्रद्धा घुमरे तात्यावर होती, एवढी श्रद्धा होती की काही काही वेळेस माझा मुलगा स्वतः माझ्यावर गैरविश्वास करीत होता की तात्या आपल्याला टाळायले, तात्या आपल्याला, पण मी म्हणायचं नाही, आपल्याला ते टाळू शकत नाहीत, टाळणार बी नाही. शेवटी आज त्यांनी त्या माझ्या लेकराचा जो सत्कार केला त्याला हे आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून पारितोषिक दिलं, त्याबद्दल मी असं म्हणतो की त्यांचे माझे ऋणानुबंध फार जुने असल्यामुळं आणि माझ्या मुलाची कदर ज्यांनी केली त्याला फक्त त्याचं कार्य तो प्रामाणिकपणे काम करतो. स्वतःला पगार नसताना जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष बिनपगारी शाळेमध्ये न चुकता त्यानं काम केलं. त्या कामाची पोहोच पावती त्यांच्या रूपानं त्यांच्या मुलानं माझ्या मुलाला दिली, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
कुछ लोग ऐसे होते हैं कि उनकी हर सुबह नई होती है और कुछ कोशिश करनी होती है, और ये कोशिश ये होती है, मुझे यहाँ पैसा नहीं कमाना, बस क्या करना है, बस इंसानियत कमानी है. काही लोक असे असतात की ज्यांचा दिवस असा सुरू होतो की आज काहीतरी नवीन द्यायचे, आज काहीतरी नवीन करायचे.
आज काहीतरी नवीन पाहायचंय. आणि मग अशी माणसं या ठिकाणी आपलं जे काम आहे ते काम ईश्वराने नेमून दिलेलं काम आहे असं समजून प्रामाणिकपणे करतात. आणि मग ही माणसं विद्यार्थ्यांना प्रिय असतात, समाजाला प्रिय असतात आणि ही माणसं देवाला सुद्धा प्रिय असतात. कारण माणूस माणसाला माणूस बनणं हल्लीच्या काळामध्ये फार अवघड चाललंय. माणसं तर आहेतच, परंतु प्रश्न पडतो की माणसंच आहेत का? पण काही माणसं देवगुणी असतात, सद्गुणी असतात. मग असं म्हणतात की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. कारण अशी माणसं जे बोलतात त्यानुसारच या ठिकाणी त्यांचं कार्य सुरू असतं. शिक्षक नेते दबा घुमरे शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित बीड यांच्या वतीने दबा घुमरे आदर्श शिक्षक पुरस्कार दरवर्षी देण्यात येतात. संस्थेतील जे गुणी शिक्षक आहेत अशा गुणवंत, ज्ञानी, हुशार, प्रामाणिक, चारित्र्यवान शिक्षकांचा गौरव होतो. यावर्षी हा पुरस्कार विसुबोडगाव या शाळेतील माध्यमिक व उच्च माध्यमिक या शाळेतील सन्माननीय गडकर मल्लिकार्जुन माणिकराव सरांना या ठिकाणी हा पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्काराच्या अनुषंगाने आम्ही गडकर सरांशी संवाद साधत आहोत. सर, यावर्षीचा म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस हा पुरस्कार नाही का, तुम्हाला या पुरस्काराने तुमचा सन्मान केलेला आहे, काय वाटतं नेमकं की ज्या वेळेला आपला सन्मान होतो, आपला पुरस्कार मिळतो, त्यावेळेला निश्चितच भावना वेगळ्या असते. तुमची भावना काय नेमकं ते सांगा.
शिक्षक नेते दबा घुमरे अशासकीय पतसंस्था मर्यादित बीड यांच्या वतीनं पतसंस्थेचे चेअरमन माननीय दीपकरावजी घुमरे दादा यांनी जेव्हा मला सांगितले की या पुरस्कारासाठी सर आपल्या कार्याची दखल घेतलेली आहे, शैक्षणिक सामाजिक कार्यामध्ये एक चळवळरूपी तुम्ही जे उभा केलेला आहे, या पंचकृषीमध्ये नावलौकिक केलेला आहे, विद्यार्थ्यांना घडवलं आहे, याची दखल आमच्या प संस्थेनं घेतली आहे आणि त्या निमित्त तुमचा आम्ही यथोचित या ठिकाणी सत्कार करून तुम्हाला आदर्श शिक्षक पुरस्कार देणार आहात. ही प सर्वप्रथम ही गोष्ट त्यांनी मला सांगितल्यानंतर पतसंस्थेचे सचिव हावळे सर यांनी मला अगोदर सांगितलं की तुम्ही तुमची फाईल तयार करा सर. मी फाईल तयार करत असताना कागद गोळा करत होतो सर.
जवळपास एवढे कागद गोळा केले मी की आजपर्यंतच्या वीस वर्षाच्या कालखंडात किती विद्यार्थी, किती विद्यार्थ्याचे ऋणनिर्देश, किती विद्यार्थ्यांना बनवलं आपण, हा एक प्रकाशझोत टाकला मी पाठीमागं. पानं उलगडून बघितले इतिहासातले तर कितीतरी विद्यार्थी मला असे डोळ्यासमोरून तळ तळताना दिसले की ते स्वतःच्या पायावर उभे आहेत आणि त्यांना कुठे ना कुठे माझ्या अमूल्य मार्गदर्शनाचा लाभ मिळाला आणि ते विद्यार्थी आज समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उभे आहेत. आणि ती सगळ्यात प्रथम गोष्ट मी सांगितली की अशा अशा पद्धतीनं फाईल तयार करायला सांगितली आहे, आदर्श शिक्षक पुरस्कार मिळतोय, माझ्या वडिलांना सांगितलं. त्यांना तर एवढा आनंद झाला की म्हणले आपल्या कार्याचं कष्टाचं चीज झालं.
गडकर सर, तुमच्या माध्यमातून अनेक लेकरांनी यशाचा गड सर केला आहे, नाही का?
हो सर, हो सर.
आणि मला असं वाटतं की या जन्मात नेमकं काय करायचं आहे, काय कमवायचं आहे, नाही का? बरीचशी माणसं एक तारखेच्या पगाराची वाट बघायला असतात, पण आमचे गडकर सर विद्यार्थी येण्याची वाट बघायला असतात की विद्यार्थी आले की त्यांना आपल्याला शिकवायचे, त्यांना काहीतरी सांगायचे आपल्याला. मी परत विचारतो तुम्हाला की हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार आपण कोणाला समर्पित करू इच्छिता?
हा जो पुरस्कार आहे माझ्या विचारांवर सर्वात जास्त प्रभाव आमच्या संस्थेचे दिवंगत सचिव साहेब दबा घुमरे तात्या, ज्यांच्या नावानं हा पुरस्कार दिला गेला चाललाय, त्यांनी या ठिकाणी युसुफ वडगावमध्ये उच्च माध्यमिक शाळा सुरू केली. विनाअनुदानित कायम विनाअनुदानित संस्थेमध्ये सुद्धा मी काम करत असताना जोपर्यंत ते जिवंत होते तोपर्यंत त्यांनी वेळोवेळी येऊन माझी पाठराखण केली, खचू नको, पाठीवर थाप दिली. त्याच्यानंतरही अनेक पालकांनी, अनेक विद्यार्थ्यांनी मला प्रेरित करण्याचा प्रयत्न केला की सर हे बी दिवस जातील, तुमचा काळ येईल, पण तुम्ही आमचे विद्यार्थी बनवा.
पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, आणि ते काम या ठिकाणी तात्यांनी केलं खरं तर, नाही का?
तात्या तात्या तात्या
आणि आता दादा पण तेच करतायत, दीपक दादा.
तेच
अ, सर, एक विचार असं वाटतं की अ, मुळामध्ये काय की तुमची एक वेगळी ओळख आहे, नाही का? आणि मी यासाठी म्हटलं की प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी स्वतःला एक संधी असते ओळख निर्माण करायची. तसं तर पैसे कमवण्याच्या अनेक संधी असतात, परंतु प्रत्येकालाच ओळख निर्माण करता येत नाही. कारण तुम्ही आसपास पाहत असाल की अनेक लोक आहेत, पैसे आहेत, बॅलन्स चांगला आहे, परंतु समाजामध्ये बॅलन्स नसतो, कोण विचारत नाही. <laughs> मग कधी कधी मग असं वाटतं की पैशापेक्षा सुद्धा मग आपण चांगलं काम करूया, कारण आपली ओळख कर्माने होते.
सर, एक विचारावंसं वाटतं की हा प्रवास खरं तर खूप मोठा आहे तुमचा.
वीस.
मागच्या वीस वर्षापासून हा अखंडपणे हा प्रवास आहे. मी तर म्हणेल की तुमच्याकडे पाहिल्यानंतर मला ती गोष्ट आठवली ससा आणि कासवाची. संत राहो साधनेला अपयशाचा गाव नाही, हा केवढा यशाचा इतिहास रचला फक्त एका कासवाने. तर आम्हाला हा वीस वर्षाचा जो प्रवास आहे तो ऐकायचा आहे सर. म्हणजे सुरुवात नेमकी कशी झाली?
मी सर्वप्रथम या ठिकाणी युसुफ वडगाव माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सेवेत रुजू होत असताना तात्यांनी मला एकच सांगितलं, त्यांच्याच हाताने माझी नेमणूक आहे.
वा.
त्यांची शिक्षक निवडण्याची जी दूरदृष्टी असायची ती वाखणण्याजोगी असायची. मी पतसंस्थेच्या कार्यक्रमात सुद्धा तेच बोललो की तात्यांनी शिक्षक निवडीमध्ये ग्रामीण भागातला तळमळीचा कोण तरुण आहे त्यांना नोकऱ्या दिल्या आणि त्यांनी आज त्यांचं चीज करून टाकलं. तात्यांनी निवडलेले सगळे शिक्षक अगदी ताऊन सलाखून परिस्थितीतून आलेले सगळे लोक, त्यांनी नाव कमवलंय आणि मीही त्याच वाटेवरला एक प्रवासी आहे.
मला असं वाटतं की एक वेळा हिरा निवडताना चूक झाली तर मान्य आहे, पण माणूस निवडताना चूक होता कामा नये.
तात्यांनी माणसं निवडली.
आणि सन्माननीय तात्या यांच्यामध्ये ती दूरदृष्टी होती की त्यांनी खूप चांगले शिक्षक निवडले, कारण तात्यांच्या ज्या दोन्ही शाळा आहेत त्या शाळेतील शिक्षक तिथली गुणवत्ता वाखाणण्याजोगी आहे. सर, एक विचारावंसं वाटतं की विद्यार्थी घडवत असताना म्हणजे आम्हाला ऐकायचं खरं तर की आपण विद्यार्थी घडवण्याची आपली पद्धत कशी होती?
माझ्याकडे जेव्हा विद्यार्थी यायचे तेव्हा ते तळागाळातला विद्यार्थी असायचा, ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा, मोलमजुराचा, खेडोपाडीतला, वाड्या वस्त्यावरला असायचा.
अच्छा
परंतु मी त्या विद्यार्थ्यांमधलं सुप्त पोटेन्शियल ओळखलं होतं की ग्रामीण भागातलेच विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणावर झेप घेऊ शकतात हे त्यांनी ओळखलं आणि त्याची जाणीव त्या विद्यार्थ्याला मी करून दिली.
अच्छा बर.
आणि ते विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नावलौकिक आहे.
बऱ्याच वेळेला ऐकतो खरं, हे खरंही खरं तर सर. असं म्हणतात की नसेल पोटात तर कसे येईल ओठात, पण आम्ही जे बघितलं तुमचं की बराच काळ नॉन ग्रँडला गेला, पोटातच नव्हतं, पण तरीही ओठामध्ये येत गेलं, ती ताकद काय होती?
ती ऊर्जा माझ्या घरून, माझी आजी, माझे वडील ज्यांनी मला या संस्थेमध्ये काम करायला तात्यांकडे शब्द टाकला की आहे तळमळीचा पोरगा, बघा तुम्ही एकदा घेऊन तर बघा, जर तुम्हाला पसंत पडला, जर तुमच्या सचोटीत कसोटीत उतरला तर राहू द्या, त्यांना एक देईन. आणि दुसरी गोष्ट, स्वतः तात्याच या सगळ्या माझ्या प्रवासातले किंवा माझ्या प्रयत्नातले ते ऊर्जा स्रोत आहे.
सर, अध्यापनाचा तुमचा विषय कुठला आणि तो शिकवण्याची पद्धत कशी नेमकी?
माझे अध्यापनातले विषय केमिस्ट्री आणि बायोलॉजी. तसं तर सर मी ऐका सर, झुलॉजी माझं पी जी आहे, पोस्ट ग्रॅज्युएट माझं झुलॉजी आहे.
दोन्ही अवघड विषय खरं तर. अच्छा.
बी एस सी आणि एम एस सी माझं मोहेकर ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब या ठिकाणी झाले. आणि दोन्ही वर्षात दोन्ही डिग्र्यांमध्ये मी कॉलेजला टॉपर आहे.
सर, बऱ्याच वेळेला काय असतं की ग्रामीण भागातली मुलं हुशार असतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना बाहेरचे क्लास लावता येत नाही, जाता येत नाही. बऱ्याच वेळा काय असतं की इच्छा असते परंतु पर्याय मात्र खुंटलेले असतात. अशा अनेक ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी आपण इथं क्लास सुरू केले आणि ते विद्यार्थी आपण घडवले. एक विचार असा वाटतो सर की तुम्ही घडवलेले विद्यार्थी आज नेमक्या कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आहेत?
मी घडवलेले विद्यार्थी ग्रामीण भागातला विद्यार्थी उच्चतर स्तरावर आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत, बी एस सी ॲग्रीकडून वेगवेगळ्या प्रकारचे कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक पदावर आहेत. विशेष वाखणण्याजोगी जो गोष्ट, फार्मसीमधून आणि बी एस सी नर्सिंगमधून, सायन्समधून विद्यार्थी पुढे गेलेला तो वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह पदावर आहेत. त्यांनी स्वतःचे लायसन्स काढून फार्मासिस्ट आहेत. त्यानंतर वाखणण्यासारखी जर गोष्ट असेल, जे बॅक बेंचर आमचे असायचे की जे जास्त स्पर्धेमध्ये राहत नसायचे, पण त्यांनासुद्धा मी प्रमोट केलं, त्यांनासुद्धा मार्गदर्शन केलं की आमच्या शाळेतील मी लागल्यापासून या संस्थेवर काम करत असताना जवळपास पंच्याण्णव विद्यार्थी भारतीय लष्करामध्ये देशसेवा करताना आपल्याला दिसतात.
ज्ञा ज्ञानामृत पाजणं एवढं सोपं नाही खरं तर, कारण अध्यापन करणं एक चॅलेंज आहे. आणि काय झालं की आता सोशल मीडियाचा काळ आहे, अगदी पुन्हा ए आयचा काळ आहे आता तर चॅट जी पी टी वगैरे आहे की नाही, विद्यार्थी हा सज्ज असतो, त्याच्याकडे प्रचंड नॉलेज आहे आणि अशा विद्यार्थ्यांना आपल्याला शिकवायचं आहे.
हो हो येस.
तर मला मुद्दाम विचार असं वाटतं की वीस वर्षापूर्वीचा जो विद्यार्थी होता आणि आत्ता चेंज झाला आहे. म्हणजे एक काळ असा होता की पालक सांगायचे करा शिक्षा आणि ते चालायचं पण. आता कायदा पण सांगतो की शिक्षा नको आणि पालकांनाही बऱ्यापैकी असं वाटतं की मारू नये. मग एकतर काय झालं की मारायचं पण नाही, रागवायचं पण नाही, स्पर्धेत पण त्याला टिकवायचे. मग अशा वेळी नेमकी अध्यापनाची दिशा काय असते आपली?
मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना सर्वात महत्त्वाची जमेची बाजू, विद्यार्थी माझ्याकडं का अट्रॅक्ट झाले, विद्यार्थी माझे का मित्र बनले, याचं जर खरं गुरुकुल्ली असेल तर एकच सांगू शकेन तुम्हाला की माझी जी हातोटी आहे की त्यांना बेस्ट काउन्सिलिंग करणे, त्यांचं समुपदेशन इतकं छान करायचं.
वा, बहुत बढिया.
मी फटका बी मारला, शिक्षा बी दिली, एखादी छडी बी दिली, तरी दुसऱ्या क्षणाला ते विद्यार्थी माझे मित्र असायचे.
सर, द्रोणाचार्याने अर्जुनाला घडवलं खरं तर, नाही का? आणि तुम्ही स्वतःच मल्लिकार्जुन अर्जुन आहात. तर एक विचार असं वाटतं की तुमचे गुरु कोण की ज्यांनी तुम्हाला एवढं चांगलं घडवलं?
माझे गुरु, मी शिक शिक्षण करत असताना मोहेकर महाविद्यालय कळंब त्या कॉलेजमधील जाधव सर, युसुफ वडगाव माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील जाधव सरच, योगायोग पहा, जे की आमचे प्राचार्य होते लक्ष्मणराव जाधव, त्यानंतर मोहेकर महाविद्यालयामधील अशोकराव जाधव यांनी यांच्या विचाराचा, यांच्या मार्गदर्शनाचा एवढा परिणाम माझ्या व्यक्तिमत्वावर झाला.
अच्छा, बरं. लक्ष्मणजी जाधव.
तसंच प्रामाणिकपणे, अखंडपणे कशा पद्धतीनं अध्यापन करावं, विद्यार्थ्यांवर तुमची छाप कशी बसेल, first impression is last impression या उक्तीनं मला तेरखेडकर सरांनी सुद्धा, जे की माझे गुरु आहेत लहानपणापासून, त्यांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं. त्यांच्याही विचाराचा माझ्यावर प्रभाव आहे.
सर, थोडं तुमच्या बालपणाकडे जातो. याच युसुफ वडगाव नगरीमध्ये आपण लहानाचे मोठे झालात. तुम्ही आजपर्यंत अनेक विद्यार्थी घडवले. आम्हाला थोडक्यात सांगा आता की तुम्हाला ज्यांनी घडवलं, जे तुमचे तुमच्या सन्मानाने आई वडील जे देवासारखे आहेत बिचारे, एवढे चांगले संस्कार तुम्हाला दिले, तर कशा प्रकारचं बालपण राहिलं तुमचं, तुम्हाला कशा प्रकारे त्यांनी संस्कार दिले ते सांगा सर.
हो, येस. मी लहानपणापासून शिक्षणाच्या आवडीमध्ये किंवा शिक्षणाच्या ध्यासामध्येच होतो. बालपण आमचं अत्यंत खडतर गेलेलं आहे सर.
बर.
वेळेला जरी नाही मिळालं तरी उर्मी एवढी होती की शिकायचं.
वा.
शेतामध्ये काम करत असताना सुद्धा की सोबतच वही, दप्तर, पुस्तक पाठीवरच असायचं. कुठंही ट्युशन्स नाही, कुठंही क्लासेस नाही, फक्त कॉलेज आणि शाळा यामधूनच घडत गेलेलो आहे. फक्त सातत्यपूर्ण अभ्यास हे माझं यश आहे.
सर, काही लोकांकडे एक साठा असतो, संपत्ती असते, तसं तुमच्याकडे एक फार मोठी प्रॉपर्टी आहे, संपत्ती आहे, ते म्हणजे तुमचे शब्द फार गोड आहेत, ऐकावेसे वाटतात आणि ऐकल्यानंतर कोणीही प्रेमात पडेल, जसं मीही पडलो खरं तर. तर या शब्दांचा जादूगार मी तर म्हणेल तुम्हाला की तसं तर प्रत्येकाला शब्दांचा जादूगार होता येत नाही, कारण हे शब्द फार बेडके असतात, त्यांना फार जपून घ्यायचं असतं.
हा हा खरंच.
तर हे शब्दांच्या अवतीभोवती जे खेळणं आहे किंवा त्याची जी कमांड आहे ती कशी आपण प्राप्त केली?
मी विद्यार्थ्यांमध्ये मिक्स झालो, ते विद्यार्थ्याकडूनच शिकत गेलो.
<laughs> अच्छा. अच्छा.
ते विद्यार्थ्यांकडूनच प्रत्येक तळागाळातल्या विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय उणीव आहे, काय अडचण आहे, त्याला कुठलं मार्गदर्शन करावं. काही काही वेळेस तर असा प्रसंग आला सर की असतं का नाही, मारक्या बैलाचा टीका जास्त पडतो, त्यासुद्धा विद्यार्थ्याला मी कौतुकानं थाप मारली आणि तू घडू शकतोस, तू बनू शकतोस, तुझ्यामध्ये ते आहे जिद्द, ते सुद्धा विद्यार्थी टर्न झाले, ते सुद्धा विद्यार्थी बनले.
हो.
आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे उभे आहेत विद्यार्थी, कुठल्याही क्षेत्रामधला असू द्या, तो माझ्याशी कनेक्ट आहे आजही.
आत्ता या ठिकाणी खरं तर नुकताच तुमचा द बा घुमरे आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मान झालेला आहे. या सन्मानाची, या पुरस्काराची चर्चा तर अगदी होत आहे आणि चांगल्या अर्थाने होत आहे. तर पुढं काय प्लॅनिंग आहे नेमकी आता? नेक्स्ट प्लॅन काय तुमचा? आणखी काय करणार आहात ते सांगा आता.
आता माझे जवळपास वीस वर्ष विना अनुदानित पंधरा सोळा वर्ष गेलेले आहेत.
अच्छा.
आता चाळीस टक्के अनुदानावर आम्ही आलो आहोत.
बर.
येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा आमच्या हातातून किंवा माझ्याकडून अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बनवावे. माझी एक पहिल्यापासून इच्छा होती सर, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी उभे केलेत मी, पण एम पी एस सी आणि यू पी एस सीमध्ये अद्याप तेवढं यश आपल्याला मिळालं नाही.
अच्छा.
तर त्या स्पर्धा परीक्षेतून विद्यार्थी आपले अधिकारी व्हावेत आणि ग्रामीण भागातून विद्यार्थी अधिकारी झालेला मला पाहायचं आहे.
वा.
तशा दिशेनं मी आता विद्यार्थ्यांना त्या क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करायचं ठरवलं आहे. करिअर मार्गदर्शन जो असतो ते लेक्चर्स, ते गेस्ट लेक्चर्स आम्ही आमच्या विद्यालयामध्ये बोलून त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्या दृष्टीनं सुकळीमधला माझा एक विद्यार्थी बालासाहेब डोंगरे, कृषी आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक अधिकारी या पदावर आता एम पी एस सीमधून गेला आहे. असेच विद्यार्थी आणखी जातील. नेव्हीमध्ये आमची विद्यार्थिनी शिवानी मो मोडवे ती त्यामध्ये सक्सेस झालेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडताना असं वाटतं की हे विद्यार्थी बनवत असताना त्यांच्या डोळ्यातलं आणि त्यांच्या पालकातलं, पालकांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे तीच खरी शिदोरी आहे. पैसा ही गौण गोष्ट आहे.
कुछ लोग, मैंने कहा पहले ही कि वो जब जब हमें मिलते हैं मुस्कुराते हैं, ऐसा लगता है कि इस जहां का सबसे अमीर ये इंसान है. मला असं वाटतं की काही लोकांकडे बघितलं की ते सतत हसायला असतात. खिशामध्ये काय आहे कधी महत्त्वाचं नसतं, परंतु चेहऱ्यावर हास्य असतं आणि हेच हास्य खरं तर दैवी असतं. कारण चेहऱ्यावर हसू ठेवून काम करणं एवढं सोपं नसतं आणि हे काम जर कोण करत असेल तर या जगात फक्त एकच व्यक्ती आहे, म्हणजे गुरु, शिक्षक.
Yes sir.
कारण हा माणूस सतत राबायला असतो, सतत विचार करायला असतो, ध्यास असतो. कधी कधी घराचा विचार येत नाही, परंतु या समाजातील अनेक जे विद्यार्थी आपल्याकडे शिकायला येतात त्यांचा विचार असतो. आणि मला असं वाटतं सर की तुमचा जो हा सन्मान झाला आहे योग्य सन्मान आहे.
Yes.
तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी आदर्श शिक्षक सन्माननीय गडकर सर यांच्या यांच्याशी साधलेला संवाद, त्यांना जो आदर्श शिक्षक पुरस्कार भेटला आहे त्या अनुषंगाने साधलेला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.
News one Maharashtra.